रुग्ण हक्क परिषद पुणे शहर कमिटीच्या वतीनं आज पुणे जिल्हाधिकारी कार्यालयावरती ढोल बजाव आंदोलन करत जोरदार असं निदर्शन करण्यात आले. या आंदोलनाचं नेतृत्व रुग्ण हक्क परिषदेचे संस्थापक अध्यक्ष उमेद चव्हाण यांनी केलंय. यावेळी झालेल्या आंदोलनात रुग्ण हक्क परिषदेच्या पुणे शहराध्यक्ष अपर्णा मारणे, अनिल गायकवाड, कविता डाडर, रवींद्र चव्हाण, नितीन चाफळकर, प्रभा लेलू, अर्चना मस्के, किरण कांबळे, झुंबर मस्के, मंदा साठे, जैनुद्दीन शेख, धनंजय टिंगरे, राजाभाऊ कदम, रोहिदास किरवे, संतोष चव्हाण, दिनेश गजधने, शंकर रोकडे आदीसह यावेळी दोनशेहून अधिक रुग्ण हक्क परिषदेचे कार्यकर्ते उपस्थित होते. ढोल बजाओ आंदोलनामुळे जिल्हाधिकारी कार्यालयाचा परिसर दणाणून सोडला. यावेळी खालील प्रमुख मागण्या करण्यात आलेल्या आहेत. धर्मादाय रुग्णालयामध्ये रुग्णांची प्रचंड पिळवणूक होते. I P F योजनेद्वारे मोफत उपचारांच्या विनंतीद्वारे मागणी केली असता रुग्णांच्या नातेवाईकांना प्रचंड भयंकर मनस्ताप दिला जातो. हॉस्पिटलमधून जबरदस्ती डिस्चार्ज घ्यायला भाग पाडले जाते. ही गंभीर बाब त्वरित थांबवावी. संबंधित रुग्णालयावरती तात्काळ तातडीनं फौजदारी गुन्हा दाखल करण्यात यावा. आधार कार्ड, रेशन कार्ड, उत्पन्नाचा दाखला आणि हॉस्पिटलचे एस्टिमेटम, रुग्णाचा फोटो इत्यादी कागदपत्रे सादर केल्यानंतर सह धर्मादाय आयुक्त यांच्याकडे तातडीनं धर्मादाय रुग्णालयांना मोफत उपचाराकरता लेखी आदेश पारित करावेत. यावेळी बोलताना परिषदेचे अध्यक्ष उमेद चव्हाण म्हणाले की पुणे जिल्हाधिकारी कार्यालयाकडून मोफत उपचारांसाठी रुग्णालयांना पत्र देण्यात येते, मात्र पुणे जिल्हाधिकारी कार्यालयातील सदर पत्र बघितल्यानंतर रुग्णांना प्रचंड वाईट व अपमानाची वागणूक धर्मादाय हॉस्पिटलमध्ये मिळते. ही बाब लक्षात घेऊन त्वरित कारवाई करावी. महागाईच्या आणि मंदीच्या काळामध्ये दोन तीन लाख रुपयांचे बिल भरणे अवघड झालेले असताना यकृत प्रत्यारोपण, मूत्रपिंड प्रत्यारोपण, हृदय प्रत्यारोपण आणि फुफ्फुस प्रत्यारोपण यासारख्या गंभीर आजारांना पंचवीस ते तीस लाख रुपयांचा खर्च येत असताना रुग्णालयाकडून असे रुग्ण मलिदा मिळवण्यासाठीच तयार केलेले दिसतात. या रुग्णांवरती प्रकर्षानं I P F योजनेद्वारे मोफत उपचार मिळाले पाहिजेत. यासाठी आपण तातडीनं गंभीरपणे तात्काळ उपाययोजना करावी. माननीय सह धर्मादाय आयुक्तपदी नवे लोकाभिमुख जनतेच्या प्रश्नांबद्दल कळवळा असणाऱ्या व्यक्तीची अधिकारीपदी नेमणूक करावी. I P F योजनेद्वारे मोफत उपचार देण्यास नकार देणाऱ्या रुग्णालयांवरती बंदी घालण्यात यावी. त्यांचा हॉस्पिटल चालवण्याचा परवाना रद्द केला पाहिजे. I P F योजनेद्वारे मोफत उपचार देण्यास नकार देणाऱ्या रुग्णालयांवरती फौजदारी गुन्हा दाखल केला पाहिजे. अशा प्रमुख मागण्या यावेळी करण्यात आलेल्या आहेत.
पुण्यातील कोणतेच धर्मादाय रुग्णालय अजिबात दानधर्म करत नाही, चॅरिटी करत नाही, रुग्णांवर मोफत उपचार अजिबात करत नाही. या सगळ्या रुग्णालयांच्या जमिनी राज्य सरकारने परत घेतल्या पाहिजेत, त्याशिवाय हे रुग्णालय सुधारणार नाहीत. या सगळ्यांच्या जमिनी राज्य सरकारने परत घ्याव्यात आणि राज्य सरकारने फौजदारी संहितेचा रुग्ण हक्क संरक्षण कायदा तात्काळ पारित करावा, रुग्णांना दिलासा द्यावा आणि मुजोर हॉस्पिटल चालकांना चाप लागला पाहिजे, याच्यासाठी रुग्ण हक्क परिषद पुणे शहर कमिटीच्या वतीने आज शेकडो कार्यकर्त्यांच्या साथीने पुण्याच्या जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आम्ही ढोल बजाव आंदोलन केलेलं आहे. निश्चितपणे जर सरकारने या दृष्टीने पावले उचलली नाहीत तर पुढच्या काळात आंदोलनाची दिशा आम्ही आणखी जास्त तीव्र करणार आहोत.
Rajendra Shinde, star Maharashtra news, Pune.